नमस्कार मित्रांनो, तोच प्रश्न आपुलकीचा, कशा आहात? बरे आहात ना? आज अ, माझ्यासोबत सुज्ञ आला माझा मुलगा आणि रोज बोलायचं, पप्पा तुम्ही एकटेच जाता, मला नेत नाही. सो आज त्याला उठवला, खुश आहे.
तुम्ही उठवलं नाही, मी उठलो.
ओके, तू उठला. ओके, हा उठला, मी उठवला नाही याला. सो असं त्यालासुद्धा आवड लागली, रोज माझ्याबरोबर येतो. आज एक दुसरा विषय म्हणजे मला काल दादांनी एक मेसेज केला की विलास, तू हे छान व्हिडिओ बनवतो आणि तू अजून काय याच्यावर देऊ शकतो. मग त्यांनी मला एक मेसेज केला की तू डाएटवरती वगैरे काय बोलू शकतो. तर मी काय सांगेन दादा, मी एवढं काय त्यातला तज्ज्ञ नाही आहे, पण मी जे काय फॉलो करतो, म्हणजे मी काही गोष्टी फॉलो करतो हल्ली, त्या तुम्हाला नक्कीच सांगू शकेन. मी अशी गोष्ट फॉलो करतो आहे की रात्री सात वाजता जेवणं, म्हणजे संध्याकाळी सात वाजता जेवणं, आपल्या पोटाला तब्बल जवळजवळ पंधरा सोळा तास उपाशी ठेवणं. म्हणजे मग तुम्ही नाईटचा वापर करू शकता. संध्याकाळी सात वाजता जेवलात ना, मग रात्र संध्याकाळी झोपताना काहीच खायचं नाही, हलकासा काहीतरी ज्यूस वगैरे असं काहीतरी ट्राय करू शकता. त्याच्यानंतर सकाळी उठायचं, पूर्ण तुमचे दहा अकरा वाजल्यानंतरच नाश्ता करायचा, म्हणजे ते विदिन तेरा चौदा तास मोस्टली होऊन जातात. ती एक गोष्ट मी फॉलो करतो आहे. आणि दुसरी गोष्ट अशी फॉलो करतो आहे की एक I am सीचा एक प्रोडक्ट आहे श्री तुलसी, आणि तसंच एक दुसऱ्या कंपनीचा प्रोडक्ट आहे ए डब्ल्यू पी एल या कंपनीचा एक प्रोडक्ट आहे पंचतुलसी. आता या दोन्ही प्रोडक्टचं काम एकच, आपल्या शरीरातलं जेवढं चरबी आहे ना ते मेल्ट करायचं. ॲक्च्युली एक लिटर बॉटलमध्ये त्यांच्यातले जवळजवळ दोन ते तीन थेंब फक्त त्या बॉटलमध्ये टाकायचे आणि तो पाणी आहे ना दिवसभर पित राहायचा आणि हलकासा ज्यूस वगैरे. पण तुम्ही औषधांकडे वळू नका, ही औषधं नाही आहेत, ही तुळशी आहेत. आपण तुळशी तर असं खाऊ शकत नाही किंवा काय घेऊ शकत नाही. मग त्या या माध्यमातून ते पंचतुलसी म्हणजे पाच तुळशीचा अर्क त्या दोन्ही औषधामध्ये, आणि त्या दोन्ही औषधं एकमेकाच्या जोडीला जबरदस्त उभे आहेत बरोबर. दोघांपैकी कोणताही करू शकता, एक I am सीचा प्रोडक्ट आणि एक ए डब्ल्यू पी एल कंपनीचा पंचतुलसी. सेम कार्य, ते ॲक्च्युली आपल्या शरीरातलं ब्लॉकेज वगैरे हटवण्याचा प्रयत्न करतात. ते दोन्ही ब्लॉकेज काढतात किंवा नको असलेली घाण, कालचा आपला विषय होता, तीसुद्धा ते बाहेर काढतात. एवढं जबरदस्त आहे. फक्त दोन ते तीन थेंब एका लिटर बॉटलमध्ये.
पाण्याची चव पण बदलते, पाणीसुद्धा सुंदर लागतं. आणि मी हल्ली जवळजवळ तीन महिने झाले मी तेच यूज करतो आहे, तर त्यांनीसुद्धा मला दम लागणं वगैरे ह्या गोष्टी कमी झाल्या, ते चरबी मेल्ट करतो आहे. सो अजून दुसरी गोष्ट बोलायची म्हणजे बघा, आपल्या ह्याच्यामध्ये माइंडमध्ये दोन गोष्टी चालू असतात, म्हणजे एक चांगलं मन असतं आणि एक थोडंसं वाईट मन असतं. चांगलं मन काय करतं तुम्हाला सांगतो, रोज लवकर उठायचं आहे आणि आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. पण हे हरामी वाईट मन असतं ना, ते ते कारणं शोधत असतं. अरे यार नको, आज पाऊस येत आहे, अरे नको, अरे नको, म्हणजे ते नेहमी नकोची घंटा वाजवते. तर मी मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगेल, त्या वाईट मनाला जिंका तुम्ही, त्या मनावरती ताबा आणा. नाही तो वाईट मन बोललाच नाही पाहिजे, तर तुम्ही नक्कीच इकडे वळा आणि वळाल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कळणारच आहे थोड्या दिवसात, कारण की हे आपण चांगलंच करतो ना, कुठलं वाईट काही करतच नाही. सो घेतोय रजा, भेटूया नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. सो ट्राय करा मी ज्या गोष्टी फॉलो करतोय, ट्राय केलं तर मे बी तुमचा पण फायदा होईल, जसं आज माझा झाला आहे, माझा होतो आहे मग आणि पुढे पण होणार. सो बाय, भेटूया. आम्ही दोघंजणं परत एन्जॉय करत सायकल चालवत जाणार. शून्य से हाय आणि बोले ना, या तुम्ही पण लवकर,
हाय, या तुम्ही पण लवकर,
आम्ही वाट बघतोय तुमची.
आम्ही वाट बघतोय तुमची.
ओके ओके, चलो बाय, मिलते नेक्स्ट व्हिडिओमध्ये.